पुणे म्हटलं की विद्येचं माहेरघर, पण गेल्या काही महिन्यांपासून पुणे विद्येचं नाही तर गुन्ह्याचं माहेरघर झालंय असं दिसून येते. कारण गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात सातत्याने खून, मारामाऱ्या, कोयता गँगची दहशत आणि आता बलात्कार अशा घटना सातत्याने घडत आहेत. पुण्यातून रोज एक क्राईम होताना दिसते. त्यातच एक भयंकर घटना पुण्यामध्ये घडली. पुण्याचं मध्यबिंदू म्हणजे स्वारगेट या गजबजलेल्या ठिकाणी बस स्थानकाच्या आत बसमध्ये तरुणीवर बलात्कार झालाय. आश्चर्याची बाब म्हणजे पुण्यातील स्वारगेट हे असं ठिकाण आहे जिथं कधीच शांतता नसते. कायम गजबजलेलं ठिकाण म्हणून या जागेची ओळख आहे. तरी सुद्धा या ठिकाणी तरुणीवर अत्याचार कसं होऊ शकतात यावर संपूर्ण पुणेकर व महाराष्ट्र हादरून गेले. नक्की विषय काय झाला, ही घटना कधी व कशी घडली व आरोपी कोण आहे व फिर्यादी तरुणी कुठली आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वेळ न घालवता आपण सरळ विषयाकडे वळूया. पुण्यातील स्वारगेट बस स्टँडवर 25 फेब्रुवारीला पहाटे एका तरुणीवर बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना घडली. पुण्यामधून फलटणच्या दिशेने प्रवास करणाऱ्या एका 26 वर्षीय तरुणीवर हा अत्याचार झालाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती दिली. मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. नेमकं काय घडलंय आपण जाणून घेऊया. पीडित तरुणी ही मूळची फलटणची, ती पुण्यामध्ये नोकरी करते. ती गावी जाण्यासाठी 5:30-6 वाजता स्वारगेट बस स्टँडवर आली होती. त्यावेळी हा आरोपी तिच्याजवळ आला आणि त्याने तिची ओळख करून घेतली. त्याने तिच्याशी गोड बोलून तिला विश्वासात घेतलं. तू कुठे जातेस असं विचारलं असताना तेव्हा आरोपीने फलटणची बस इकडे लागत नाही तर दुसरीकडे लागते असं सांगितलं. पण तिने फलटणची बस इथेच लागते असं म्हटल्यावर गोड बोलत तिला बस दाखवून देण्याच्या बहाण्याने दुसरीकडे नेलं. बस स्थानकाच्या एका कोपऱ्यात जिथे लाईट नाहीये तिथे नेलं. तसेच CCTV फुटेजमध्ये ते दोघे बोलतानाही दिसत आहेत. दुसऱ्या बस जवळ नेल्यानंतर तरुणीला शंका आल्याने तिने त्याला विचारलं की बसमध्ये अंधार आहे. त्यावर आरोपीने उत्तर दिले की बस उशिरा आल्यामुळे सर्व प्रवासी झोपलेत, वाटलं तर तू एकदा टॉर्च लावून बघ. यावर ती आतमध्ये जात असताना त्याने तिला मागून पकडले व गळा आवळला. त्यानंतर तिला धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. नंतर हा आरोपी बसमधून बाहेर आला व फरार झाला. त्याच्या पाठोपाठ ती तरुणी सुद्धा बाहेर आली. या घटनेमुळे ती अस्वस्थ होती. तरुणी गप्प राहिली व कोणाला काही न बोलता दुसऱ्या बसने ती फलटणला निघून गेली. पण काही अंतरावर गेल्यानंतर तिने आपल्या मित्राला फोन केला आणि झालेली हकीकत सांगितली. तेव्हा त्याने पोलिसांमध्ये तक्रार करण्यास सांगितली व पीडित तरुणी पुन्हा स्वारगेटच्या दिशेने आली व पोलिसांकडे तक्रार केली. आता आरोपीची ओळख पटवण्यात यश आले. या आरोपीचं नाव दत्तात्रय रामदास गाडे आहे. दत्तात्रय गाडे हा मूळचा शिरूरचा आहे. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असून पूर्वी जबरी चोरीचे 2 गुन्हे त्याच्या ग्रामीण पोलिसांमध्ये दाखल आहेत. सध्या पोलिसांची 7-8 पथकं आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न करते. तसेच तरुणीवर ससून रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती समोर आली.
पण प्रश्न असा निर्माण होतोय की इतक्या गजबजलेल्या ठिकाणी ही घटना कशी घडू शकते? या ठिकाणी दिवसापेक्षा जास्त रात्री गर्दी असते. ही घटना घडत असताना आजूबाजूला लोक दिसत आहेत हे CCTV फुटेजमध्ये दिसतंय, तरी सुद्धा ही घटना घडताना कोणाला कसं कळालं नाही? व बस स्टँडवर रात्रीच्या वेळी इतका अंधार कसा काय? व बस स्टँडवरील सुरक्षा रक्षक नक्की काय करत होते? तसेच बस लॉक असताना दरवाजा उघडला कसा, असा प्रश्न निर्माण होतोय. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.